मिरज SANGLI रस्त्यावर दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात, तरुण जागीच ठार. रात्री मिरज SANGLI रस्त्यावर एक्सेस मोपेड आणि I twenty या दोन वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातात दुचाकी मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला आहे. आदित्य बनसोडे वय वर्षे एकवीस, राहणार समतानगर मिरज असे मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून एक्सेस मोपेड गाडीने तो मिरजेहून SANGLIला जात होता. हनुमान मंदिर रेल्वे उड्डाणपुलावर हनुमान मंदिरजवळ I twenty या चारचाकी वाहनाशी त्याचा भीषण अपघात झाला आणि ही घटना घडल्यानंतर मिरज SANGLI रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती. रस्त्यावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी याची माहिती दिली. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे दिल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली होती. I twenty चारचाकी गाडीने समोरून धडक दिली आणि आदित्य हा खाली पडून जागी ठार झाला. अपघाताची माहिती वाऱ्याप्रमाणे पसरल्याने समतानगर पोली परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती आणि या अपघातामध्ये I twenty या वाहनाचं मोठं नुकसान झालेलं असून महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे अपघाताची नोंद पोलिसांनी केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.